सिंह बना मित्रांनो, सिंहासनाची चिंता करू नका. तुम्ही जिथे बसाल तिथे सिंहासन बनेल, म्हणून सिंह बना, सिंहासनाची चिंता करू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आमच्या Jyotish Kendra या चॅनलवर हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा हा ज्योतिषाचा कार्यक्रम कुंभ राशीच्या अचूक राशीचा आहे. हा तुमच्यासाठी खूप खास आणि विशेष कार्यक्रम आहे. कुंभ राशी नोव्हेंबर 2025 मासिक राशीफळ, मंथली प्रेडिक्शन नोव्हेंबर 2025 तुमच्यासाठी कसा असेल? मित्रांनो, हा तो महिना आहे जिथे देवतांचे गुरु देवगुरु बृहस्पती, ज्यांच्याकडे सर्वात जास्त जबाबदारी आहे, ते या महिन्यात कर्क राशीत उच्चस्थानी असतील. सूर्य, शुक्र, बुध यांचे परिवर्तन या महिन्यात होईल. 9 ग्रहांची या महिन्यात स्थानकं काय आहेत, कोणता ग्रह कोणत्या स्थानात आहे, कोणत्या दृष्टीत आहे आणि तुमच्यासाठी कोणते परिणाम देणार आहेत नोव्हेंबरमध्ये, सर्व विषयांवर आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुमचे आरोग्य, शिक्षण, प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर, व्यवसाय कसा असेल, व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला सांगू की कोणते उपाय तुम्ही करायला हवेत. चला तर मग मित्रांनो, वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. जर तुम्हाला तुमच्या जन्मकुंडलीवर विश्लेषण करायचं असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअपवर संपर्क साधू शकता. लिंक व्हिडिओच्या Description मध्ये आहे. हा कार्यक्रम चंद्र राशीवर आधारित आहे. चला, तुमचं लक्ष इथे असायला हवं. कुंभ राशी 11व्या क्रमांकाची राशी आहे. पहिल्या स्थानात तुमचे राहू बसले आहेत. आता तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सर्व काही समजेल. दुसऱ्या स्थानात तुमचे शनी ग्रह आहेत. सहाव्या स्थानात बृहस्पती म्हणजे ज्युपिटर आहे. सातव्या स्थानात केतू आहे. नवव्या स्थानात शुक्रासोबत सूर्य आहे. 10व्या स्थानात बुधासोबत मंगळ आहे. सर्वप्रथम तुमच्या आरोग्याबद्दल जाणून घेऊया. नोव्हेंबर 2025 तुमच्यासाठी कसा असेल? मित्रांनो, जिथे राहू बसले आहेत ते पहिले स्थान आहे जे आपल्या आरोग्याचे आहे. आरोग्य म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती, आपण म्हणजे आपला स्वतःचा स्वभाव, आपले आरोग्य, आपण स्वतः कसे असणार. पहिल्या स्थानाचे स्वामी शनी आहेत आणि ते दुसऱ्या स्थानात बसले आहेत. साडेसाती चालू आहे, पण तुमची साडेसाती उतरत आहे, म्हणजे साडेसाती आणि मंगळ तुमच्या पहिल्या स्थानाला पाहत आहेत. बुध आणि शुक्र जिथे आहेत, आरोग्याबाबत मला काही चिंता दिसत नाही. का? कारण बृहस्पतीची नववी दृष्टी शनीवर पडत आहे. हो, राहू पहिल्या स्थानात आहे आणि मंगळही राहूला पाहत आहे. जर कोणाला आधीपासून डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास असेल तर या महिन्यात याकडे लक्ष द्यावं लागेल. ठीक आहे. राहू पहिल्या स्थानात असल्याने तुम्ही अचानक एखाद्या गोष्टीबद्दल खूप तणाव घेऊ शकता, जास्त विचार करू शकता. तणावामुळे मायग्रेन किंवा डोकेदुखी होऊ शकते किंवा तुम्हाला खूप आळशीपणा वाटू शकतो. मंगळाची दृष्टी राहूवर आहे, त्यामुळे हे होऊ शकतं. पण एकंदरीत आरोग्याबाबत कोणतीही अडचण नाही, खूप चांगलं आहे. आता तुमच्या शिक्षणाबद्दल बोलूया. नोव्हेंबर तुमच्या अभ्यासासाठी कसा असेल? मित्रांनो, पंचम भाव शिक्षणाचा आहे. मिथुन राशीचे स्वामी बुध आहेत आणि बुध केंद्रात बसले आहेत. मंगळाची दृष्टी आहे. जेव्हा बुध केंद्रात आणि मंगळासोबत आहे तेव्हा तुम्ही खूप उत्साही राहाल. ठीक आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासाबद्दल खूप विचार कराल की मी आता हे करायचंच आहे, कारण बुध केंद्रात आहे आणि चौथ्या स्थानाला पाहत आहे. आपण अभ्यास आनंदाने करतो नाही का? तुम्ही तुमचा अभ्यास खूप आनंदाने कराल. कधी कधी आपण हट्टी होतो, म्हणतो नाही करायचं, जे करायचं ते करा. पण या महिन्यात तुम्ही स्वतःहून अभ्यासात रस दाखवाल, कारण बुधाची दृष्टी चौथ्या स्थानात पडत आहे. जर या महिन्यात तुमची परीक्षा असेल तर मी म्हणेन ती तुमच्यासाठी चांगली आहे. हो, मंगळाची दृष्टी पंचम भावावर आहे, त्यामुळे कधी कधी तुमचं मन प्रेमसंबंधांकडे वळू शकतं. पण हा महिना तुमच्या अभ्यासासाठी अत्यंत उत्तम आहे, कारण बुध खूप चांगल्या स्थानात आहे. तुमची वाणी चांगली असेल, तुमचं एकाग्रता चांगलं असेल आणि जिथे तुम्हाला गोष्टी समजायला वेळ लागायचा तिथे आता तुम्ही त्या सहज समजून घ्याल. आता तुमच्या प्रेमसंबंधांबद्दल बोलूया.
खूप जणांचे प्रश्न असतात. मित्रांनो, हा पंचम भाव अभ्यासाचा, प्रेमसंबंधांचा आणि मुलांचा आहे. मी सांगितलं बुध पंचम भावाचे स्वामी आहेत आणि ते केंद्रात बसले आहेत. शनी दुसऱ्या स्थानात आहे आणि बुध शनीपासून 9व्या स्थानात आहे. ठीक आहे. आणि नंतर अष्टम भावात वक्री होऊन येतील. पहा, 23 नोव्हेंबर नंतर काही गैरसमज होऊ शकतात. शनी आणि बुधाचा षडाष्टक योग तयार होईल, पण 23 नोव्हेंबर पूर्वी तुमचे प्रेमसंबंध खूप चांगले असतील, कारण शनीपासून बुध 9व्या स्थानात आहे. जर तुमचा प्रेम जोडीदार तुम्हाला काही सल्ला किंवा सूचना देत असेल तर तो तुम्ही पूर्णपणे स्वीकारावा, तो तुमच्यासाठी खूप चांगला असेल. बुध केंद्रात आहे म्हणजे त्यांच्या भावना आणि समजूतदारपणा खूप चांगला असेल. पण 23 नोव्हेंबर नंतर थोडं चढ उतार होऊ शकतं आणि तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण शनी दुसऱ्या स्थानात आहे. तुम्ही थेट बोलू शकता आणि शनी दुसऱ्या स्थानात असल्याने तुम्ही अशी भाषा वापरू शकता जी समोरच्याला दुखावेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या बोलण्यावर थोडं नियंत्रण ठेवा, नाहीतर 23 नोव्हेंबर नंतर प्रेमसंबंधात थोडी अडचण येऊ शकते. त्यापूर्वी मला काही अडचण दिसत नाही. आता तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया. नोव्हेंबरमध्ये तुमचं वैवाहिक जीवन कसं असेल? सातवे स्थान वैवाहिक जीवनाचे आहे, जिथे 5 नंबर लिहिले आहे. ही सिंह राशी आहे. याचे स्वामी सूर्य आहेत आणि सूर्य 9व्या स्थानात बसले आहेत, पण सातव्या स्थानात केतू आहे. आता एक गोष्ट आहे, केतू इथे या महिन्यापुरता नाही, खूप काळापासून इथे आहे आणि पुढेही राहील, पण सूर्य 9व्या स्थानात आहे. केतू काय करतं? वैवाहिक जीवनात सर्व काही चांगलं चाललं आहे, पण तरीही एक प्रश्नचिन्ह असतं की मी असमाधानी आहे. केतू हा डिटॅच्ड ग्रह आहे, संलग्न नाही. जिथे तो बसतो त्या गोष्टीत आपलं मन लागत नाही. म्हणजे वैवाहिक जीवनात कधी कधी तुमचं मन एखाद्या गोष्टीपासून हटू शकतं किंवा तुम्ही विनाकारण भांडण करू शकता किंवा समोरच्याच्या चुका काढायला लागू शकता की असं असायला हवं होतं, तसं असायला हवं होतं, हे तुमच्यात थोडं दिसू शकतं. शिवाय साडेसातीही चालू आहे. शनी खराब नाहीयेत, पण एक फायदा आहे की सातव्या स्थानाचे स्वामी सूर्य भाग्यस्थानात आहेत आणि 16 नोव्हेंबरला ते 10व्या स्थानात येतील. तुमच्या जोडीदाराला एखादी उपलब्धी मिळू शकते किंवा त्यांच्या करिअरमध्ये वाढ होऊ शकते, प्रमोशन मिळू शकते किंवा जर त्यांना नोकरी नसेल तर 16 नोव्हेंबर नंतर नोकरी मिळण्याची शक्यता खूप चांगली आहे, कारण सूर्य 10व्या स्थानात प्रवेश करेल. तुमचा जोडीदार स्त्री असो व पुरुष, त्यांच्यासाठी 16 नोव्हेंबर नंतर खूप चांगला आहे आणि वैवाहिक जीवनातही सुधारणा दिसेल. आता सर्वात महत्त्वाच्या विषयावर बोलूया, तुमच्या भाग्य, नशीब आणि करिअर नोव्हेंबरमध्ये कसं असेल. मित्रांनो, भाग्यस्थानात शुक्र आणि सूर्य बसले आहेत. 10वे स्थान करिअरचे आहे. आता तुम्हाला थोडी मजा येणार आहे का? भाग्याचे स्वामी कोण? शुक्र ग्रह, आणि ते भाग्यस्थानातच आहेत. वर्षातून एक महिना असा येतो जेव्हा शुक्र फिरून भाग्यस्थानात येतात. ही खूप चांगली स्थानक आहे. जेव्हा भाग्याचे स्वामी भाग्यस्थानात बसतात तेव्हा आपलं नशीब सातव्या आकाशात पोहोचतं. तुम्ही कोणत्याही गोष्टीला हात लावाल तिथून तुम्हाला काही ना काही मिळेल. म्हणजे जर तुम्ही या महिन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर मी म्हणेन कुंभ राशी तुमच्यासाठी हे सकारात्मक आहे. या महिन्यात तुम्ही मोठा निर्णय घ्यायचा विचार करत असाल तर तोही तुमच्यासाठी उत्तम आहे. तुम्ही व्यवसाय सुरू करायचा, काही शुभ काम, चांगलं काम, नवीन सुरुवात किंवा गुंतवणूक, मग ती SIP, mutual fund, सोनं काहीही असो, शुक्र ग्रह तुम्हाला खूप चांगले परिणाम देणार आहे. कारण याच सोबत शनी धनस्थानात आहे आणि बृहस्पतीची दृष्टीही धनस्थानात आहे. बृहस्पती तुमच्या 10व्या स्थानाला पाहत आहे. हा जो कनेक्शन बनत आहे तो खूप चांगला आहे. तुम्ही जे काही करायचं आहे ते भाग्यस्थानात करा, ठीक आहे. आणि करिअरबद्दल बोलायचं तर 10व्या स्थानाचे स्वामी मंगळ आहेत आणि ते 10व्या स्थानातच आहेत. मंगळाचा कोणताही बदल नाही. याला रुचक राजयोग म्हणतात. जेव्हा मंगळ केंद्रात 1, 4, 7, 8, 10 मध्ये आपल्या राशीत बसतो तेव्हा रुचक राजयोग तयार होतो, जो पंचमहापुरुष राजयोगांपैकी एक आहे. हा खूप चांगला राजयोग आहे.
मंगळ काय आहे? मंगळ हा अग्निग्रह आहे, उत्साही ग्रह आहे, सेनापती आहे. आणि जेव्हा हा 10व्या स्थानात बसतो तेव्हा कोणीही तुमच्यासमोर बोलत नाही, मागून बोलतं. त्याला माहीत असतं की तुम्ही तुमच्या कामात किती स्पष्ट आहात, किती गंभीर आहात आणि किती आत्मविश्वासाने काम करता. कारण मंगळ तुमच्या 10व्या स्थानात आपल्या घरात बसला आहे. जेव्हा कोणी आपल्या घरात बसतो तेव्हा तो खूप आरामदायी वाटतो. हा महिना तुमच्या उद्दिष्टांसाठी स्पष्ट होईल, कोणतीही अडचण नाही. आणि जर तुमच्याकडे नोकरी नसेल तर मी म्हणेन, जेव्हा सूर्य आणि मंगळ 16 नोव्हेंबरला एकत्र येतील तर हा मोठा राजयोग आहे. नोकरी मिळेलच, फक्त तुम्ही किती प्रयत्न करत आहात हे पाहिले जाते. आणि प्रमोशन, चांगली उपलब्धी किंवा तुमच्या कामाबाबत खूप गंभीरपणे पुढे जाणं. कितीही कठीण काम असलं तरी तुम्ही ते स्वीकाराल आणि पुढे जाल. तुम्ही स्वतःला सिद्ध कराल. हा महिना तुमच्या करिअरसाठी खूप चांगला आहे. पण काही गोष्टी लक्षात ठेवा. मंगळ पहिल्या स्थानाला पाहत आहे आणि शनी दुसऱ्या स्थानात आहे. जास्त आत्मविश्वासाच्या नादात, आत्मविश्वास असणं चांगलं आहे, पण अति आत्मविश्वास अहंकार निर्माण करतो. त्यामुळे आत्मविश्वास ठेवा, पण मंगळ जेव्हा पहिल्या स्थानाला पाहतो तेव्हा माणूस डॉमिनेटिंग होतो आणि स्वतःला जास्त समजायला लागतो. त्यावर थोडं नियंत्रण ठेवा. आणि आणखी एक गोष्ट, बुधही आहे. कोणतं काम तुमच्यासाठी उत्तम आहे? कम्युनिकेशन, मार्केटिंग, मंगळ टेक्निकल आहे. तुम्ही सर्जन असाल, इंजिनिअरिंग किंवा टेक्निकल फील्डमध्ये काम करत असाल, IT सेक्टरमध्ये असाल तर खूप चांगलं आहे. मंगळ प्रॉपर्टी डीलिंग, कन्स्ट्रक्शन हे सर्व तुमच्यासाठी चांगलं आहे. किंवा डिफेन्स, पोलीस, IAS, architect, प्रॉपर्टीशी संबंधित कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर खूप उत्तम आहे. कम्युनिकेशनसाठी हा महिना तुमच्यासाठी जबरदस्त आहे. आणि व्यवसायाबद्दल बोलायचं तर केतूमुळे सातव्या स्थानात थोडं असमाधान आहे. खूप काळापासून हे आहे आणि यामुळे थोडा गोंधळ होतो. तुम्ही मेहनत करत आहात, पण या महिन्याबद्दल बोलायचं तर शुक्र, सूर्य, बुध, मंगळ केंद्रात आहेत, त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी फायद्याचा आहे. जर तुम्ही व्यवसायात काही नवीन करण्याचा किंवा जोडण्याचा विचार करत असाल तर तुम्ही बरोबर विचार करत आहात. या महिन्यापासून सुरुवात करा. कोणते उपाय करायला हवेत? मित्रांनो, तुमची साडेसाती चालू आहे. शनीचा बीज मंत्र करा. ओम प्राम प्रीम प्रौंसह शनिश्चराय नमः 108 वेळा रोज करा. हनुमान चालिसाचं पाठण करा, चांगलं होईल. आणि जर तुम्ही करू शकता तर सकाळी उठून ओम नमः शिवाय महादेव, देवांचे देव महादेव, ओम नमः शिवायचा जप करा. उगवत्या सूर्याला तांब्याच्या लोट्याने जल अर्पण करा. व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा आणि आमच्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.